आज सकाळपासूनच धनंजय देशमुख यांनी शोले स्टाईलचं आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र सीआयडी पोलीस यंत्रणेने या ठिकाणी तळ ठोकल्याने प्रशासनाला गुंगारा देत धनंजय देशमुख यांनी थेट मोबाईल टॉवरऐवजी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं. या दरम्यान त्यांची तब्येत देखील खालावलेली पाहायला मिळाली. यावेळेसच ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने या ठिकाणी नागरिकांसह पोलीस यंत्रणा, त्याचबरोबर खासदार बजरंग सोनवणे, आमदार यांच्यासोबत जरांगे पाटील देखील दाखल झाले. पोलीस प्रशासन आणि जरांगे पाटील यांच्या विनवणीनंतर अखेर धनंजय देशमुख यांनी आपलं शोले स्टाईल आंदोलन मागे घेतलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या ज्या होत्या त्या मागण्या दोन होत्या. त्यातील फरार आरोपीला तात्काळ अटक करा आणि खंडणीतल्या गुन्हेगारांवर मोक्का लावा या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन सुरू केलं होतं. त्याचबरोबर अनेक वेळा संतोष देशमुख यांच्या मुलीने देखील पोलीस प्रशासनावर अविश्वास दाखवला होता. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा नेमकं काय तपास करते हे आम्हा कुटुंबाला देखील कळेनसे झाले. यामुळे आक्रमक होत धनंजय देशमुख यांनी हा इशारा दिला होता. प्रशासनाला गुंगारा देत त्यांनी टाकीवर चढून काही तास आंदोलन केलं. मात्र अखेर जरांगे पाटील आणि पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने त्यांनी ही माघार घेतली आहे. सध्या मनोज जरांगे पाटील धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करताना पाहायला मिळत आहेत.